ते टाळ्या वाजवायचा विषय नाही. हराम नालायका, मारू का थोबाडचे.
शेतकरी आत्महत्येवर बच्चू कडू भाषण करत असताना एका कार्यकर्त्यानं टाळ्या वाजवल्या. बच्चू कडू भडकले. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू ह्या शेतकरी हक्क यात्रेसाठी गोंदियात आले होते. गोंदियाच्या ठाणा इथं शेतकरी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेदरम्यान बच्चू कडू परभणीतील सचिन जाधव या शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या अत्यंत संवेदन विषयावर भाष्य करत असताना स्टेजवर बसलेल्या एका कार्यकर्त्यानं टाळ्या ठोकल्या. यावर बच्चू कडू चांगलेच भडकले.
तो सचिन जाधव, आम्ही तो परभणीचा, त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलोय, ते सोयाबीन चौतीसशे रुपयात विकावं लागले. चौतीसशे रुपये, पाच हजार रुपये आम्ही पाहतोय. आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते. खरेदी केंद्रावर पाच हजार रुपये घ्यायला पाहिजे होते, पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष. त्यानं व्यापाऱ्याला विकले आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही. तो तक्रार करायला गेला. व्यापाऱ्यानं फोन केला, ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला पैसों के साथ. यहाँ पैसा और सत्ते का खेल है, तुम्हारा कहीं गेम नहीं लग सकता. येता येता चीड मनात आली, संताप होता. सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात मेला. त्याची बायको सात महिन्याची गर्भवती होती, सात महिन्याची. ते टाळ्या वाजवायचा विषय नाही. हराम नालायका, मारू का थोबाडचे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.